आज सुंदर आणि मथुर एक चांगल्या प्रकारे गाडी पळाली आणि बिनजोडला एक सुंदरने दाखवून दिलं का बाबा मी काय करू शकतो आदत मध्ये, काय सांगशाल त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच सुंदर खूप अ, छान पळतोय. असं म्हणतात बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात, त्या पद्धतीने खूप छान पळतोय. एखादी शर्यत वगळता बघा बऱ्यापैकी इथं चांगल्या पद्धतीने विजय मिळवतोय, खूप छान वाटतंय. सर्जाची अ, जी हार झाली होती तर ती हार आज सुंदरनं भरून काढली, मन प्रसन्न झालं. कारण आज मोठा भाऊ हरला तरी बारक्या भाऊनं जिद्द सोडली नाही आणि खरंच बारका भाऊ जिद्दीनं लढला आणि विजयश्री खेचून आणली.
आदत मध्ये तुम्ही सुंदरची खरेदी केली, काय बघितलं होतं खरेदी करताना?
नक्कीच हे खरेदी आमचे मित्र सहकारी अ, वैभव आणि समीर भैया नेर यांनी मला खऱ्या अर्थानं हा एक हिरा, जसं आपण खाणीतून एखादा हिरा हो- शोधून काढतो तसा गमा वाघमोडे म्हणून माळशिरसचे त्यांच्याकडून हा मला हिरा त्यांनी दिला आणि त्याच्यानंतरच खऱ्या अर्थानं सुंदर एक नावारूपास आलाय. खूप छान पळतोय, भारी वाटतंय आणि मुंबई सुद्धा गाजवतोय. घाट तर गाजवतोय पण मुंबई पण गाजवतोय. आज छान वाटलं, गाडी विजयी झाली.
निंबाळकर सरांचा, अरे निंबाळकर सरांचा.
मुंबईमध्ये पब्लिकला पळणं किंवा पब्लिक मुंबईमध्ये दाब जास्त असतो पब्लिकचा, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच पब्लिकच्या साईडला होता बिनजोडचा बेताज बादशाह आणि पब्लिकचं बिताड, महाराष्ट्राचा आतापर्यंतचा पब्लिकला पळणारा नंबर एकचा बैल म्हणून ज्याला ओळखलं जातं ते आमचे मित्र सहकारी rahul bhai Patil यांचा मथुर. आणि मथुर पब्लिकला असल्यावरती व्हायची काही कारणच नाही. अं, मागच्या वेळेस पण आपण डावीनं मथुर पळवला होता, आज उजवीनं पळवला आणि शर्यत जिंकली, छान वाटलं. आज भाई यांची कमतरता नक्कीच भासली, कारण आज भाई असते तर अजून जास्त आनंद झाला असता, पण नक्कीच काही वैयक्तिक कारणामुळे भैया थोडेसे अडचणीत आहेत. नक्कीच त्यांच्यापर्यंत हा आनंद जाईल आणि त्यांना सुद्धा कळला की आज मथुर आणि सुंदर जिंकले, नक्कीच आनंद होईल.
अं, सर्जाबद्दल काय सांगशाल?
नक्कीच सर्जा तर काळजाचा तुकडा आहे आणि बकासुर पण काळजाचा तुकडा आहे. खूप छान अं, शर्यत झाली, ऐतिहासिक शर्यत होती. बकासुर जिंकला तरी मला आवडतं, कारण बकासुर पण माझा जीव की प्राण आहे आणि सर्जा पण जीव की प्राण आहे, त्याच्यामुळे शर्यत चांगली झाली. बकासूरने विजय मिळवला त्याबद्दल बकासूरचे आमचे मित्र मोहिल शेठचे आणि वैभव असेल किंवा सचिन शेठ घरत असतील यांचं मी मनापासून अं, अभिनंदन करतो, कारण जो जिंकतो त्याचं कौतुक केलं पाहिजे. आपला सर्जा थोडासा कमी पडला पण नक्कीच पुढच्या शर्यतीत ती पण कमी सर्जा आपली भरून काढेल. आज सर्जाच्या जोडीला मथुर असता तर अं, शर्यतीचा निकाल वेगळा दिसला असता, पण मथुर आपण दुसऱ्या शर्यतीला पण ठेवला होता आणि त्याच्या सोबतचा लक्ष सुद्धा खूप सुंदर पळाला आणि नक्कीच आठतडीची शर्यत झाली. अं, थोडाफार फरकानं होत असतं आणि खेळ आहे आणि खेळात हार जीत असते. नक्कीच जे जिंकले त्यांचं अभिनंदन. पुढच्या वेळेस पुन्हा सर्जाला नीट चांगल्या तयारीने येऊ आणि विजय मिळवून जाऊ.
सर म्हणजे नाही का मथुर आजारी आहे, मथुरच्या पायाला वगैरे लागले अशा एक चर्चा फिरत होती, तुम्ही आज अचानक मथुर.
बरोबर आहे, कारण घाटावर मथुर होता, थोडंसं आजारी होता. काल परवा बैल आल्यानंतर सुद्धा शुभमचा फोन आला, थोडासा जर बा मागच्या पायानं बैल लंगतोय, पण आम्ही ठरवलं होतं आता ही शर्यत करायची, कारण अं, शर्यत तर जमली होती सुंदरची आणि सुंदरच्या बरोबर पळणार होता अं, मथुर, त्याच्यामुळं थोडासा पाय लंगडत असताना सुद्धा पळला. जर तीन पायावरती मथुर एवढा पळतोय तर चार पायावरती व्यवस्थित असता तर नक्कीच अजून चांगला अंतर दिसलं असतं. पुढच्या वेळेस अजून चांगल्या पद्धतीने पळेल.
आता इथून पुढं घाटावरती ही गाडी पळताना दिसणार आहे का आपल्याला कसं?
नक्कीच नक्कीच. आता मला वाटतं बकासुर आणि मथुर तीन तारखेला पळताना दिसतील. खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची ही लाडकी बैल आहेत. सप्तहिंद केसरी बकासुर असू द्या, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर असू द्या, सर्व भार भारतातील नव्हे तर अं, जे काही या बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमी आहे त्यांना वाटत असते ही गाडी पळावी. आणि नक्कीच आमचे मित्र सहकारी सँडी यादव यांनी एक चांगलं पद्धतीचं नियोजन केले. तीन तारखेला शिरंब्याच्या मैदानात बकासुर आणि मथुर पळताना दिसतील. खऱ्या अर्थानं आपण शर्यतीकडे एक मैत्रीपूर्णरित्या बघितलं पाहिजे. शर्यतीत हार जीत असते, त्याच्यामुळे कोणतरी हरणारे कोणतरी जिंकणारे. मैत्रीपूर्ण जर आपण शर्यती केल्या तर नक्कीच अजून ही शर्यत क्षेत्र एका वेगळ्या उंचीवरती जाईल आणि अजून खऱ्या अर्थानं आपल्याला या शर्यतीचा आनंद घेता येईल. त्याच्यामुळे कोण हरलं किंवा कोण जिंकलं याच्यापेक्षा शर्यत किती मैत्रीपूर्ण झाली हे खूप महत्त्वाचं आहे.
आता सर कसं होतं, सर सर्जाचे फॅन फॉलोईंग आणि बकासूरचं फॅन फॉलोईंग, आज अं, दोन्ही बैल बिनजोडसाठी विरोधात पळाली, तर जे फॅन्स आहे त्यांच्याबद्दल काय सांगशाल थोडं किंवा त्यांना काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच फॅन्स फॅन्सला माझं सांगणं आहे की बकासुर जिंकला म्हणून त्याला जास्त कौतुक करणं साहजिकच आहे, पण ते कौतुक करत असताना कुठेतरी सर्जाचा अपमान करू नका किंवा माझा वैयक्तिकरित्या ट्रोल करू नका. खेळ आहे, खेळात हार जीत असते, त्याच्यामुळे जर जिंकलं त्याचं नक्कीच कौतुक करा, मात्र कोण हारला म्हणून त्याला वैयक्तिक ट्रोल करू नका, एवढी माझी विनंती. थांबतो. जय हिंद, जय भारत.
शुभेच्छा सर तुम्हाला, इथून पुढे असं सुंदर पळत राहो.
निंबाळकर सरांचा.